राम राम मंडळी, कशा आहात मित्रांनो? तुम्हाला तर माहिती आहे, मला यायचं म्हणलं की मी काहीतरी घेऊनच येत असतो मित्रांनो. तसंच राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी मी घेऊन आलोय दी जाहिरातवाला ॲप, chota pudari योजना. मित्रांनो कसं आहे, ही आहे दी जाहिरातवाला ॲप. इथं कसं आहे, तुमच्या बजेटमध्ये परवडणाऱ्या खर्चामध्ये आणि कमीमध्ये सगळ्यात सगळ्या सणवार असेल, पुन्हा का काही विविध कार्यक्रम असेल, तुम्हाला जाहिरातबाजी करायची म्हणलं तर बिनधास्त दी जाहिरात ॲपमध्ये येऊन तुम्ही जाहिरात करू शकता. कसं आहे मित्रांनो, व्यवसाय असो किंवा राजकारण असो, चर्चा व्हायला पाहिजे. मी वापरतोय, तुम्ही सुद्धा वापरा, वेळ घालू नका. मी तर आजच दी जाहिरातवाला ॲप डाउनलोड केलाय, तुम्ही सुद्धा करा आणि आपली चर्चा कायम मार्केटमध्ये ठेवा, कारण आजकाल चर्चेलाच महत्व आहे. एक मराठी आहे, त्यामुळं मराठी माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे आणि मराठी ॲप आहे दी जाहिरात ॲप, मी आजच डाउनलोड करतोय. तुम्ही पण इधर लिंकवर जाऊन खालील बटन दाबून क्लिक करा आणि डाउनलोड करा. कसं आहे मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं माझी चर्चा असावी, चर्चा असावी आणि चर्चा होण्यासाठी ॲप सुद्धा चांगला असावं. मी सुद्धा आजच दी जाहिरातवाला ॲप डाउनलोड करतोय, तुम्ही सुद्धा दी जाहिरातवाला ॲप डाउनलोड करा आणि आपली चर्चा सदैव महाराष्ट्रात ठेवा, ही तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.